सिन्नर तालुक्यातील मनेगाव येथील जयहरी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या सभासदांनी नुकतेच अमृत वर्ष महोत्सव साजरा केला. त्यात 75 वर्षापुढील सुमारे 35 ज्येष्ठांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या नाशिक नगर विभागाचे अध्यक्ष केदुपंत भालेराव उपस्थित होते. तर व्यासपीठावर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, उद्योजक विठ्ठल झपे, ॲडव्होकेट CD Bhojane, ज्येष्ठ पत्रकार श्यामसुंदर झळके, ज्येष्ठ नागरिक फेडरेशनचे सचिव कातकाडे, भाऊसाहेब पाटील आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाकरता त्यांची संघटना महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात आणि देशाबाहेरही कार्यरत आहे. केंद्र आणि राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी कायदा केल्याने ज्येष्ठांच्या हक्काचे आणि मालमत्तेचे संरक्षण होत आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिक संघटनेकडे सभासद होण्यासाठी ज्येष्ठांचा कल वाढत असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघटनेचे नगर नाशिक विभागीय अध्यक्ष केदुपंत भालेराव यांनी मनेगाव येथे 75 वर्षापुढील ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मान सोहळ्याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलताना केले. येथील संस्थेचे कार्य आदर्शवत असेच आहे, म्हणूनच त्यांना महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या नाशिक नगर विभागाच्या वतीने आदर्श संस्था या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत असल्याचे जाहीर करत पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान केला. जय हरी ज्येष्ठ नागरिक संघटना मनेगाव यांनी ज्या ज्येष्ठ नागरिकांनी अमृत महोत्सव वर्ष साजरे केले अशा 75 वर्षापुढील 35 ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मान केला. या प्रसंगी व्यासपीठावर गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे, पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, उद्योजक विठ्ठल झपे, ॲडव्होकेट CD Bhojane, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर श्यामसुंदर झळके, ज्येष्ठ नागरिक फेडरेशनचे सचिव कातकाडे, भाऊसाहेब पाटील आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधताना भालेराव यांनी ज्येष्ठ नागरिकांकरता केंद्र आणि राज्य सरकारने केलेले कल्याणकारी कायदे याबाबत सविस्तर माहिती देत ज्येष्ठ नागरिक संघटनातर्फे ज्येष्ठ नागरिकांच्या मालमत्तेचे संरक्षण तसेच त्यांच्या हक्काचे संरक्षण व मूलभूत सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी बांधील असल्याचे सांगत 60 वर्षांपुढील ज्येष्ठांना या संघटनेत सभासद होत आपल्या भावी आयुष्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले फायदे करून घेण्याबाबत आवाहन केले. KP Sonawane sir यांनी वर्षभरात संस्थेचे ज्येष्ठ सभासद जे दिवंगत झाले त्यांना सामूहिक श्रद्धांजली वाहिली. भाऊसाहेब पाटील यांनी खरा तोची एक धर्म हे गीत सादर करत कार्यक्रमाची सुरुवात केली. CD Bhojane यांनी प्रास्ताविकात जय हरी ज्येष्ठ नागरिक संस्थेचे ज्येष्ठ नागरिकांचे कल्याण व हक्क याबाबत राबवत असलेल्या कार्याची माहिती देत संस्थेने राबवलेल्या सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. ॲडव्होकेट अण्णासाहेब सोनवणे यांनी या प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र आणि राज्य शासनाने केलेले विविध कायद्यांसंबंधी सविस्तर माहिती दिली.
मुलांच्या संसारात जास्त लक्ष न घालता ज्येष्ठांनी आपले पुढील आयुष्य आनंदी आणि निरोगी कसे घालवावे याकडे लक्ष देण्याचे आवाहन केले. ज्येष्ठांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवत असलेल्या या संस्थेस जे काही सहकार्य लागेल त्यासाठी वेळोवेळी मदत करण्याचे आश्वासन उद्योजक विठ्ठल जपे यांनी या प्रसंगी दिले. कार्यक्रमात सरचिटणीस विठ्ठल आंबेकर, खजिनदार मच्छिंद्र सोनवणे, कार्याध्यक्ष भाऊसाहेब पाटील, पांडुरंग सोनवणे, सत्यविजय सोनवणे, भजुनाथ सोनवणे, हरिभाऊ सोनवणे, किसन सोनवणे, MR Shinde, doctor Madhukar Sonawane, Kamalakar Jadhav, Panditrao Sonawane, Madhukar Sonawane, Ramnath Sonawane, Vitthal Sonawane, Bhaskar Sonawane, Dasharath Bhojane, Bhausaheb Padwal, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर घोडेकर, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, धोंडवीर नगरचे पोलीस पाटील बाळकृष्ण पवार, ग्रामपंचायत सदस्य शोभा भालेराव, भानुदास सोनवणे, राजाराम शिंदे, ज्ञानेश्वर खताळे आदींसह ग्रामस्थ व महिला तसेच ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सचिव मधुकर पवार यांनी केले. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक खंडेराव रामचंद्र सोनवणे तसेच बाबूराव नथुजी घोडेकर यांनी वयाची 90वी पार केलेले असतानाही सन्मान सोहळ्यास उपस्थित राहत सन्मान स्वीकारला. तसेच गंगूबाई पवार, तानुबाई आंबेकर, भीमाजी पडवळ, मुरलीधर शिंदे, सोपान शिंदे, हौशीराम शिंदे, कचरू सोनवणे यांनी देखील वयाच्या 80 पार केल्यानंतर स्वतः चालत येत सन्मान स्वीकारला. या सर्व ज्येष्ठ मंडळींनी शरीर संपत्ती कुठलेही व्यसन न करता निरोगी आणि सुदृढ ठेवली याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वयाचे अमृत वर्ष साजरे केल्यानंतरही पुढील आयुष्य सन्मानाने जगत असलेल्या 35 ज्येष्ठ नागरिकांचा शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देत संस्थेने गौरव केला. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित, दयाचा ऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल जयाना गांजती सकल, तयाचा ऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे, कुणाला व्यर्थ चिनवावे, कुणाला व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे.
95 वर्षाचे ग्रस्त ते आमच्या ह्या संस्थेचे सभासद आहेत, बाबूराव नथुजी घोडेकर. अशा प्रकारे 90, 92, 95, 75च्या पुढचे असे 31 लोक आपल्या समोर आहेत. मित्रांनो, संस्थेची घोडदौड फक्त सगळ्यांना माहित आहे गावकऱ्यांना, पण जे आमचे नवीन जे पाहुणे आहेत, तर आम्ही प्रत्येक 100 मीटरवर हा बांध घातला. 2016ला तीन लाईन आम्ही सिलेक्ट केल्या. एक कवठीचा मळा ते बायपास, कवठीचा मळा ते बायपास म्हणजे आटकवडे ते बायपास, सिन्नर बायपास. दुसरा आम्ही हा जो हनुमानवाडी आहे, हा जो आमचा, त्याला आमचं टोपण नाव आहे घुळघुळ्याचा नाला, त्या नाल्याला आणि आमचा गावचा एक 50-52 एकरचा थापा आहे, त्या थाप्याच्या चारी बाजूने असं ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, बचत गट या लोकांनी अतिशय सहकार केला आणि 2016ला आम्हाला अक्षरशः पाणीपूजन करावं लागलं. एवढे तलाव ते तुडुंब भरले आणि सगळ्यांच्या विहिरीला प्रचंड पाणी आलं. तोच
काल मला असा निरोप पोहोचला की कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमामध्ये तुम्ही या. खरं तर ज्येष्ठ नागरिकांपुढे मी बसल्यानंतर एकच मनामध्ये भावना होती की या क्षणाला आपण पुढे श्रोत्यांमध्ये बसलेलो आहे आणि मान्यवर सर्व आपल्याला वयाने मोठा असा रंगमंच म्हणतो आपण किंवा व्यासपीठ म्हणतो, त्याच्यावर सर्व बसलेले. माऊलींची एक ओवी सारखी मनामध्ये उठवत होती. जयाचे आयुष्य थेकटे होय, प्रज्ञा बळ जिरोनी जाय, तयाचे नमस्कारी की पाय वडील म्हणून. काय वृद्ध म्हणजे काय हे साधारण माऊलींनी एका ओवीत टाकून सांगून टाकलं. काय आणि काही शिल्लक नसेल, काय शिल्लक असेल, परंतु त्याचं आयुष्य थेकोटे होय. आयुष्य मात्र फार थोडं शिल्लक राहिलेलं आहे. प्रज्ञा, बुद्धी आणि बळ या दोन्ही गोष्टी जिरोनी जाय, त्या जिरत गेलेल्या आहेत. म्हणूनच काय करायचं पुढे, तयाची नमस्कारी की पाय वडील म्हणून. परंतु एक योग्य योग्य झालेला आहे आणि त्या गोष्टीला योग्य झालेली गोष्ट कोणती आहे तर त्याच्या चरणाला स्पर्श करण्याला तो पात्र झालेला आहे. वृद्धांच्या पाया पडण्यामध्ये जे तुम्हाला समाधान आहे किंवा जे तुम्ही कधीही लागून या पाया विनोद माथा. मला मुद्दा हा सांगायचा आहे, डॉक्टर श्रीकांत पूर्णपात्रे हे वृद्धांसाठी काम करतात, आधार आश्रम आहे त्यांचा. आणि त्यांनी मला मागच्या महिन्यामध्ये व्याख्यान बोलवलं होतं. त्यावेळेस मी वृद्धांवर बोलायचं ठरवलं होतं. एक लक्षात ठेवा, आजपर्यंत पुन्हा व्यासपीठाला सांगून ठेवतो, थेरडा म्हणल्यानंतर किती लोकांना राग येतो? बहुतेक म्हाताऱ्यांना राग येतो की नाही. थेरडा हा शब्द म्हणल्यानंतर प्रत्येक माणसाला राग येतो, पण आजपासून तुम्हाला राग येणार नाही. पाली भाषेमध्ये थील म्हणजे अनुभव, पाली भाषेतला शब्द आहे. पालीमध्ये भाषेमध्ये थील म्हणजे अनुभव आणि आरड म्हणजे समुद्र. अनुभवाचा समुद्र, थील आरड या शब्दापासून थेरडा शब्द झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे थेरडा म्हणल्यावर अभिमान बाळगा, कारण मी अनुभवाचा समुद्र आहे. 2007 मध्ये आई वडिलांसाठी कायदा करण्याची वेळ आली. पहिल्यांदा एक धावता पोत सांगतो. 1973 साली पहिल्यांदा खावटीची केस, म्हणजे खावटी, स्त्रियांसाठी खावटी याचं एक कलम टाकण्यात आलं. इंदिरा गांधींनी सांगितलं की हे कलम टाकायचं आहे, प्रत्येकाने त्याचं स्वागत केलं. पण त्याच वेळेस इंदिरा गांधींनी सुचवलं की आई वडिलांसाठी ही तरतूद करून ठेवा. इंदिरा गांधींच्या विरुद्ध या कलमावर जी भाषणं झालेली आहेत ती आजही आहेत. त्याच्यामध्ये बाबू जगजीवन राम यांनी असं म्हटलेलं होतं की हा देश इतका खालच्या थराला जाणार नाही की आई वडिलांकडे दुर्लक्ष केलं जाईल. परंतु 1973 साली झालेली दुरुस्ती आणि 1992 साली पहिल्यांदा बापाने केस केली मुलावर, मला खावटी मिळावी म्हणून.
जे आज ज्या कार्यक्रमाला हे ज्येष्ठ नागरिक जेवढे मनेगावचे आणि परिसरातील उपस्थित आहेत त्यांच्याकडे बघितलं तर ते खरोखरच प्रसन्न आणि वयस्कर असे वाटत नाही. कोणी 95 रन काढले, कोणी 91 काढले, कोणी 75, कोणी 85, 90. अरे बापरे, म्हणजे सगळेच भयंकर आहे. आणि एवढं रन आम्ही काढू शकू का नाही, फार मोठी शंका आमच्या मनात आहे. आणि खरोखर तुम्ही एवढे रन काढले, त्यांनी सगळ्यात जास्त रन काढले सगळ्यांचं, आणि ज्यांनी आता ते पुढे जात आहे 75च्या पुढे जेवढे आणि 60च्या पुढे जे सगळ्यांचं आपण अभिनंदन करूया. त्यांनी सगळ्यांनी 100 गाठली पाहिजे असंही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. या ज्येष्ठ नागरिक संघटनेने सातत्याने वेगवेगळे उपक्रम सातत्याने हाती घेतले आणि ती चळवळ जी आपल्याला जिल्ह्यात नव्हे तर सगळ्या ठिकाणी पसरवण्यासाठी आता त्यांचा सत्कार पण झाला. का राज्यस्तरावरून या ज्येष्ठ नागरिक संघटनेने उत्कृष्ट काम केलं म्हणून त्यांचा सत्कार पण करण्यात आलेला आहे. नागरिकांनी ज्येष्ठ नागरिक झाल्यानंतर आता मी पुढच्या महिन्यामध्ये साधारणतः रिटायर होतोय आणि मी त्याकडे वाटचाल करतोय. ज्येष्ठ नागरिक जे आपल्या इथं बसलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते भरपूर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी काम केलेलं आहे आणि प्रावीण्य गाजवलेलं आहे. आणि त्यांचे अनुभव शेअर करण्यासाठी त्यांचेच समकक्ष लोक जर असले तर त्यांना ती मजा ही काही आवरच आहे. अण्णासाहेब सोनवणेंनी त्यांचे त्यांनी त्यांचं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी त्यांचे अनुभव किंवा त्यांनी त्यांच्या ज्या वकिली ज्या कायद्याच्या ज्या बाबी आहेत त्या कायद्याच्या बाबी आपल्या पुढे विशद केल्या. परंतु कायद्यात आपल्याला जायचं नाही. कायदा हा सर्वांसाठी जरी असला, सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी असला तर तो राबवणं तेवढा फार कठीण आहे आणि कायद्यात जेव्हा गेला तर फार थोडी शोकांतिका निर्माण होते. समन्वयाने आपल्याला जीवन जगायचं आहे आणि ते समन्वय जीवन जगण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघटना आहे, वेगवेगळ्या पोलीस स्टेशन आहे, पंचायत समिती आहे, वेगवेगळे क्षेत्र आपल्याला उपलब्ध आहे आणि त्याचा आपण सातत्याने अभ्यास किंवा त्याचा सातत्याने आपण मदत घ्यावी आणि आपल्याला असलेल्या समस्या सोडवून घ्याव्यात. समस्या काही नसतात, आपल्याला दोन वेळचं जेवण मिळालं पाहिजे, रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. आणि जास्तीत जास्त काय होतं, ज्येष्ठ नागरिकांना हस्तक्षेप करण्याची फार सवय असते, भयंकर हस्तक्षेप. व आपण आता रिटायर, आता मी सुद्धा त्याच्यातलाच माणूस आहे. एकदा आपण रिटायर झालो, त्या मी समजा BDO म्हणून रिटायर झालो, मला परत त्याच त्याच गोष्टी सांगायला आवडत राहत. आपण त्याला कंट्रोल ठेवला पाहिजे आणि बहिरे झालं पाहिजे, कानाने सुद्धा बहिरे झालं पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांनी जास्त ऐकायचं नाही, इकडं ऐकलं तिकडं सोडलं पाहिजे. आपण ऐकून घेतो, राग यांना भयंकर येतो, भयंकर राग, म्हाताऱ्या माणसांना राग भयंकर येतो, तो राग काढून टाकला पाहिजे. ध्यान धारणा केली पाहिजे, एकत्र बसलं पाहिजे, गप्पा आणल्या पाहिजे. आणि मग एक सुंदरसं असं उदाहरण वकील साहेबांनी सांगितलं, तर दोन मुली जर त्यांच्या परदेशात आहे आणि तो ग्रस्त काय म्हणतोय, त्या त्यांच्या समकक्ष समवयस्कर जावयाबरोबर राहतात, त्यांच्या सोबतीबरोबर राहतात. मी माझ्या समकक्ष जे असतील वयाने असतील त्यांच्याबरोबर राहिले, तो आनंदच काही वेगळा आहे. असं सुद्धा आपण समाधान मानलं पाहिजे.
इंडस्ट्रीयलमध्ये काम करतो. मी पण कुंदेवाडीचाच, इथं बाजूलाच आपल्या गावाला लागून कुंदेवाडी गाव आहे, तिथला मी भूमिपुत्र आहे. आणि हे सर्व करत असताना माझी एक छोटीशी इंडस्ट्रीज आहे मुसळगाव MIDC मध्ये. मी इंडस्ट्री सेक्टरमध्ये काम करतो, निमावर आहे, सहकार क्षेत्रावर आहे, आयमावरती आहे. आणि छोटे मोठे तुमचे काही प्रसंग प्रश्न असतील तर मला संपर्क करावा भोजनिक सरांमार्फत. वेळ प्रसंगी कधी काही अडचण आली तुमच्या पाठीशी सदैव हा विठ्ठल जपे ज्येष्ठ नागरिकांसाठी तुमचा मुलगा म्हणून उभा असेल. आणि कुठलीही तुमची या संस्थेसाठी काही आर्थिक जरी मोठी अडचण असेल तर ती मी सोडवण्यास तयार आहे. हेच या निमित्ताने मनेगावच्या भूमीमध्ये सांगतो. जय.
म्हटलं आपल्या ज्याच्या घरी जायचं, कोणतं जायचं, चाकून घ्या कॉन्ट्रॅक्टर गेलो. तिथं एक माणूस असा पाय पाय अडकून बरणीवरती हात ठेवून गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारत होता.
गेलं त्याला म्हटलं, काय बाबा, काही काम धंदा नाही का तुला? आणि काय सांग, माझी मर्जी. लग्न झालंय का म्हटलं तुझं? मग झालं. मग कसं काय लग्न झालं? तर त्याने मला काय सांगितलं माहिती आहे का, मुख्यमंत्री आदर्श विवाह योजनेअंतर्गत श्रम कार्डाद्वारे 20,000 रुपये मिळतात आणि आंतरजातीय कन्यादान योजनेचा 2.5 लाख रुपये मिळतात. मग त्याला म्हटलं, मुलं झाल्यानंतर त्या मुलांकरता तरी काहीतरी करशील का नाही? त्या तो काय म्हणाला, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत प्रसूती योजना मोफत, प्रसूती मोफत होते, शिवाय 1500 रुपयाचा धनादेश मिळतो आणि श्रम कार्ड योजने भगिनी प्रसूती योजनेद्वारे 20,000 रुपये मिळतात. आता या मुलांच्या शिक्षणासाठी तरी काहीतरी करायला पाहिजे की नाही? त्या तो म्हणाला, सरकारने शिक्षण, गणवेश, वह्या पुस्तके आणि जेवण मोफत मिळते. शिवाय मुख्यमंत्री श्रम कार्डाद्वारे दरवर्षी पैसे सुद्धा मिळतात आणि जेव्हा मुलगा महाविद्यालयात जाऊ लागतो तेव्हा त्याला BPLद्वारे मोफत प्रवेश आणि स्कॉलरशिप सुद्धा मिळते. आई वडिलांना वृद्धावस्था पेन्शन मिळते आणि 1 रुपया किलोप्रमाणे तांदूळ मिळतात. मग अरे आई वडिलांच्या तीर्थयात्रेचं काहीतरी का नाही का व्यवस्था? त्या तो म्हणतो, मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेअंतर्गत त्यांना पाठवलं सुद्धा. आता त्यांच्या आजारपणासाठी तरी काही तेव्हा तो म्हणाला, आयुष्यमान कार्डाद्वारे 5 लाख रुपयापर्यंत मोफत रुपये मिळतात. मग त्यांचा राग आला, तो म्हणतो, अरे त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी तरी काही कमवशील का? त्या तो म्हणतो, अंत्यसंस्कारासाठी लागणारे लाकडं सरकार मोफत देतं. मी म्हटलं, अरे मुलांच्या विवाहासाठी काय? आणि माझा जसा विवाह झाला तसा मुलांचा पण होईल. मग तू एवढे सुंदर कपडे चांगले कसे काय वापरू शकतो? त्या तो म्हणाला, सरकारी जमिनीवर मी ताबा घेतला, घर बांधलं, कर्ज घेतलं आणि ते घर विकून पुन्हा दुसरी जमीन घेऊन तिथं पुन्हा दुसरं घर बांधलं. <clears throat> तेव्हा त्याने मला शिकवलं कसं बघा, तुमच्यासारखे लोक आमच्यासारख्यांकरता टॅक्स भरतात सरकारकडे, शेतकरी कष्ट करून धान्य पिकवतात आणि सरकार परत ते धान्य खरेदी करून आम्हाला मोफत धान्य देतं. असा पण एक वर्ग आमच्या समाजामध्ये तयार झालेला आहे. तेव्हा ज्येष्ठ नागरिकांच्या या कार्यक्रमामध्ये तुमच्या मनेगावच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बघितले, दोन मागची एक फेरी आणि दुसरी फेरीमध्ये मधुकर गणपतरावजी पवार, विठ्ठलराव तंबू आंबेकर यांच्यासारखे धष्टपुष्ट कष्ट करणारे, सेवा वृत्तीने काम करणारे माणसं या संघाला मिळालेले आहेत. त्यांचं करावा कौतुक तेवढं थोडंच आहे.